Kulgaon Badlapur नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष तसेच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते रामभाऊ पातकर यांचा वाढदिवस नुकताच बदलापूर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी राम पातकर यांची भेट घेऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना किसन कथोरे यांनी राम पातकर यांच्या वयाच्या 65 वर्षांवरून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिस्किल भाष्य करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राम पातकर यांनी देखील आमदार किसन कथोरे तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त केले आहेत.
मला माझी शब्द आवडत नाही. मी पहिल्यांदा सांगतो, माझे सहकारी रामभाऊ पातकर यांचा 65वा आजचा वाढदिवस आहे. निश्चितपणे 6 आणि 5 त्याची बेरीज होते 11. पुढच्या टायमाला कोणाला बनवतील ते बकरा, त्याचा नाही पत्ता. याच मनापासून त्यांना शुभेच्छा.
सगळं खेळीमेळीचं वातावरण आहे आणि वर्षानुवर्ष आम्ही वाढदिवस साजरा करतो आणि मला असं वाटतं की आम्ही सर्व जे वातावरण आहे बदलापूरचं ते खेळीमेळीचंच आहे. एकमेकांना शुभेच्छा देतो, आम्ही एकमेकाकडे जातो आणि ऑफकोर्स तुमच्या मनामध्ये विचारात आहे की आमचे भाजपचेच आमदार आहेत आणि आम्हाला अभिमान आहे त्यांचा सगळ्यांचा. त्यामुळे की आज जो उत्साह आहे वाढदिवसानिमित्तानं, हा मला दिलेल्या शुभेच्छा, मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.
Lokpalak news, Badlapur.